नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी श्री गजानन महाराजांचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला, शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला, काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला, शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला, काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. मी आलो तुझ्या गावी, तुझी कृपा ही ठेवावी, रूप तुझे हे पाहुनी तुझी मूर्ती साठवावी. मी आलो तुझ्या गावी, तुझी कृपा ही ठेवावी, रूप तुझे हे पाहुनिया तुझी मूर्ती साठवावी. तूच जगाचा माता पिता तूच स्वामी रे, तूच जगाचा माता पिता तूच स्वामी रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला, शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला, काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. तू अंत नको पाहू, तुला दुःख किती सांगू, भोळा भक्त मी तुझा, सांग कुठे मी जाऊ. तू अंत नको पाहू, तुला दुःख किती सांगू, भोळा भक्त मी तुझा, सांग कुठे मी जाऊ.
मोह मायेच्या पाशामधुनी मजला तारी रे, मोह मायेच्या पाशामधुनी मजला तारी रे. माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला, शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. ही तुझीच नगरी झाली ही पंढरी, कुण्या मुखाने वर्णुलीला तुझी किमया ही न्यारी. ही तुझीच नगरी ही झाली पंढरी, कुण्या मुखाने वर्णुलीला तुझी किमया ही न्यारी. गजानन बाबा तुझी बालक आम्हा तारी रे, गजानन बाबा तुझी बालके आम्हा तारी रे. माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला, शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. धन्यवाद.